आपल्याकडे गोड पदार्थांमध्ये खूप विविधता आहे. अनेक प्रकारचे सण उत्सव जेव्हा येतात तेव्हा त्याला साजेसे आपण पक्वान्न तयार करतो किंवा गोड पदार्थ तयार करतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे तो म्हणजे नारळीभात. नारळी पौर्णिमेला, रक्षाबंधनला हा आवर्जून केला जातो. कसा करायचा तो आज आपण बघूया. एक सोपी पद्धत दाखवतेय, चला बघूया. इथे आपण एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप घालतेय. माझा चमचा लहान आहे पण साधारण एक 2 टेबलस्पून आपण इथे तूप घेतलं आहे. इथे आता तूप तापलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता मी काही काजू पाकळ्या घेतले, थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि थोडेसे बेदाणे. आता हे सगळं मी घालतेय आणि हे आपल्याला तळून घ्यायचं आहे तुपामध्ये. थोडेसे लालसर झाले की आपण काढून घेऊ. हे झालेलं आहे, आता हे मी काढून घेते. मी आता दालचिनी घेतली आहे, 2-3 हिरवी वेलची आणि 4 लवंगा, हे घालूया फोडणीत. आणि आता हे अर्धा वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, तो मी एक अर्ध्या तासापूर्वी धुवून भिजवून ठेवला होता. आता त्यातलं पाणी काढलं आहे सगळं, ते घालते. आणि हा तांदूळ आता आपल्याला तुपावर छान परतून घ्यायचा आहे. आता इथे मी नारळाचं दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी तांदूळ होता तर मी साधारण 1.25 वाटी नारळाचं दूध घालते. तुमच्याकडे नारळाचं दूध नसेल तर तुम्ही गरम पाणी घातलं तरी चालेल. जेवढा तांदूळ असेल त्याच्या दुप्पट तुम्ही पाणी घ्या. म्हणजे 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी गरम पाणी घ्या. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता मी गॅस मीडियम ठेवते. थोडा वेळ आपण हे परतून घेऊया. आता झाकण ठेवूया आपण आणि एक 5 मिनटं तसंच झाकून ठेवूया, तोपर्यंत आपला तांदूळ छान शिजेल.
तुम्ही बघू शकता आता नारळाचं दूध ऑलमोस्ट पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला भातही आता 80 ते 90% शिजलेला आहे. आता उरलेला जो 10% आहे त्याच्यासाठी मी काय करणार आहे, इथे मी अर्धी वाटी गूळ घेतला, म्हणजे अर्धी वाटी माझा बासमती तांदूळ होता तर अर्धी वाटी गूळ घेतलाय आणि अर्धी वाटी खोवलेलं खोबरं म्हणजे नारळ, नारळाचा चव. आणि त्याचबरोबर मी इथे थोडासा दुधाचा मसाला घालते, अगदी चिमूटभर. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची चव वाढते, त्यामुळे पाव चमचा मीठ घातलंय. आणि आता हे सगळं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गुळाची पावडर वापरली आहे. तुम्ही तुमच्याकडे रेग्युलर गूळ असेल तर तो किसून घ्या, बारीक चिरून घ्या आणि मग वापरा. गुळाचे खडे शक्यतो घालू नका. आता या स्टेजला मी हे जे आपण ड्रायफ्रूट्स सगळे तळून घेतले होते ते घालते. ते पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. रंग तर सुरेख आलाय. अजून एक 2 मिनिटं फक्त मी झाकून ठेवते. गॅस बंद करते मी. आपला मस्त नारळी भात तयार आहे. आता आपण हा छानपैकी सर्व करूया. मस्त घमघमाट येतोय, फार सुरेख झालाय. नारळाच्या दुधात शिजवल्यामुळे तर चव अप्रतिम आलेली आहे. नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.